सगळ्यांना नमस्कार. बरेच दिवस झाले माझे व्हिडिओ आले नाहीत, तर काय काढायला वेळच भेटला नाही आणि व्हिडिओ आहेत तर ते सेव्ह पण करून ठेवले नाहीत, म्हणजे एडिटिंगच काही केलेलं नाही. तर म्हणताल हे कुठलं लोकेशन आहे ताई? तर हे आहे लोकेशन थोरातवाडी, बेलवाडीतून आतमध्ये थोरातवाडी. तर ह्या गावात मी परत पहिल्यांदाच आले बरं का, म्हणजे आमच्या डाळच गावागतच आहे, काही फरक नाही. तर इथं मी ट्रेनिंगला सॉरी आरीवर्क शिकवायला येते महिलांना. तरी आहे ग्रामपंचायत थोरातवाडी, ह्या अस्मिता भवन आणि ह्याच्या शेजारीच पलीकडे ती आपली जिल्हा परिषदची शाळा आहे मुलांची आणि इथं अंगणवाडी, पलीकडं मंदिर पण आहे, बघितलं का शिखर? तर ह्या कलरचं पण काम तुम्हाला दाखवते बघा, चित्र किती छान काढलेत ना, आत्ताच पेंटिंग झालंय, चित्र बनवून झालेत बघा ह्यांची छान अशी मोराची लिहिलेत, अजून पक्ष्यांची नावं लिहिलेत, समुद्रदर्शक शब्द लिहिलेत. तर भारी वाटतं. अशी शाळा माझी पण होती बरं का, अजून पण मी माझ्या शाळेला मिस करते. आमच्या वेळेस शाळेत असं खाली बसायला होतं, नंतर नंतर मग बेंच आले. म्हणलं चला काढू इथला परिसर तुम्हाला दाखवूया. उलट जेवढं आपण शहरात राहतो ना तिथली एवढी काय आपल्याला आठवण येत नाही, पण जेवढा आपण दिवस आपल्या गावाकडे घालवतो त्याची आठवण आपल्याला नेहमीच राहते. मी माझ्या माहेरची शाळा, माहेरचा परिसर किंवा आपली गावची जत्रा वगैरे असते ना, आपण लहान असतो त्यास एवढं काय कळत नाही, पण आता कळतं बापरे आपल्या गावाला असं होतं, आपल्या गावाला तसं होतं. मी तर नेहमी शेअर करते, बाबा आमच्या गावाला आज असे, आमच्या गावाला आज तो सण आहे. हां, आणि तुम्ही कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावापर्यंत पोहोचले. तर एक आपले दादा होते, त्यांनी शेगाववरनं मला कमेंट केली की ताई तुम्ही केव्हा आलता शेगावला? तर शेगावला येऊन मला 5-6 वर्ष झाली, त्यावेळेस आम्ही आलतो. तिथं आल्याला माझा अनुभव मी शेअर केलेला आहे बघा तुमच्यासोबत, की आम्हाला राहायला सोय नव्हती, की त्यावेळेस किती म्हणजे लगेच कसं आम्हाला म्हणतात ना, गजानन महाराज पुढं आले की त्यांनी लगेच आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. की 2 लेकरं होती माझी, की लगेच म्हणजे आम्ही सगळेच गेलतो, मी, माझे मिस्टर, माझी 2 मुलं. तर म्हणतात ना जसा साक्षात्कार घडला तसं माणसाच्या रूपात आम्हाला साक्षात्कार घडला. त्यावेळेस मी तिथे व्हिडिओ बनवला होता. आणि नक्की जावा तुम्ही दादा शेगावला, राहण्याची सोय आहे, त्यांच्या गाड्या असतात. ट्रेननी गेलं तरी ट्रेन तर जवळच आहे आपल्या शेगाव मंदिर महाराजांपाशीच आहे बघा. पण नक्की जावा, मी तर म्हणजे प्रत्येकाने एकदा का होईना पण शेगावला जरूर जावा. गण गण गणात बोते. खावा खावा मुलांनो, छान केलंय हा, अंगणवाडी मस्त सजवली आहे, चित्रही छान काढलेत. पहिल्यापेक्षा छान सुधारणा झाली आहे की नाही अंगणवाडीत? काय मुलं पण बसलेत बघा, नाश्ता करतेत. आज काय केलं तुमच्या मॅडमनी नाश्त्याला सांगा की?
काय केलं आज? उपीट.
उपीट, अरे वा वा वा.
ह्यांच्याकडे बघितलं की असं वाटतं आपण पण अंगणवाडीत त्यावेळेस होतो, तर आपल्याला काय कळत नव्हतं. <laughs> वय म्हणजे त्यावेळेस किती लहान असतं ना, कळत न कळत.